Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याच्या वाळवणामध्ये मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या बनवल्या आहेत. अतिशय खुसखुशीत हे चकल्या तयार झाल्या आहेत. बनवायला अतिशय साधी, सिंपल आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. साबुदाणा बटाट्याच्या या चकल्या खूप खमंग होतात आणि वर्षभर टिकतात. एकदा उन्हामध्ये वाळल्यानंतर या चकल्यांना कलर जो आहे तो खूप छान आणि सुंदर असा कलर येतो. या चकल्या मी लाल तिखट टाकून बनवलेल्या आहेत. खूप जास्त असं साहित्य वापरलेलं नाही, फक्त तिखट आणि मीठच घातलेलं आहे. बटाटा, साबुदाणा या चारच पदार्थांपासून खूप मस्त अशा या चकल्या तयार झाल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. साबुदाणा भिजत असताना त्यामध्ये जरा थोडंसं जास्त पाणी टाकलं होतं. अडीचशे ग्रॅम साबुदाणाला मी या ठिकाणी अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. बटाटे छानपैकी तीन शिट्ट्या देऊन छान मऊ शिजून घेतले आहेत आणि साबुदाणा तर आपला खूपच मऊसूत असा झालेला आहे. असा मऊ साबुदाणा झाला की चकल्या ज्या आहेत त्या खूप सुंदर अशा होतात. खूप जास्त चकल्यांना वेळही लागत नाही. जो काही आपण बटाटा शिजून घेतला होता त्या बटाट्यावरती मी तिखट आणि मीठ टाकून घेतलं आहे. बटाटाही छान किसणीने किसून घेतला आहे आणि मस्त असा या सर्व पदार्थांचा एक गोळा तयार करून घेतला आहे. चकल्या तयार करायला खूप कमी असा वेळ जातो. या ठिकाणी मी चकली तयार करण्यासाठी कुठलाही साचा वगैरे वापरणार नाही. आता जो तुम्ही प्लास्टिकची जी बॅग पाहिली त्या बॅगमध्ये आपण या चकल्या बनवणार आहोत. तर या प्लास्टिक बॅगला मी वरून कट केलं आहे आणि त्यामध्ये आपलं जे बॅटर आहे ते भरून घेतलं आहे. वरून याला रबरने पॅक केलं आहे. आता याला हलकासा एक कट द्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला चकल्या बनवायला सुरुवात करायची आहे. साच्यामध्ये एका वेळेला एवढं सारं बॅटर बसलं जात नाही. या बॅगमध्ये खूप सारं बॅटर बसतं आणि चकली जी आहे ती खस खरंच खूप मस्त अशी तयार होते. पहिली चकली बनवताना थोडासा आपल्याला वेळ जातो किंवा आपल्यालाही प्रॅक्टिस नसते म्हणून थोडंसं अवघडल्यासारखं होतं, पण नंतरच्या ज्या चकल्या आहेत त्या अतिशय पटपट आणि मस्त अशा होतात. मस्त अशा थोड्या थोड्या लहान आकाराच्या किंवा तुम्हाला ज्या आकारामध्ये आवडतात त्या आकाराच्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. चकलीचा आकार या ठिकाणी मी थोडासा मोठा ठेवलेला आहे, कारण जेव्हा चकली सुकते तेव्हा ती बरीचशी साईजनी कमी होते किंवा तिचा आकारही कमी होतो. आता मी दुसरी चकली बनवून घेतली आहे. अगदी इझिली दुसरी आपली चकली बनवून तयार झाली आहे. याचप्रमाणे आपल्याला सर्व चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस तरी आपल्या चकल्या बनवून तयार होतात. अडीचशे ग्रॅम साबुदाणा आणि अर्धा किलो बटाट्यापासून सावलीतच मी चकल्या बनवून घेतल्या आहेत आणि नंतर अलगद असा पेपर उचलून तो उन्हामध्ये मांडलेला आहे. म्हणजे खूप जास्त आपल्याला उन्हामध्ये थांबण्याचीही आवश्यकता राहत नाही. या सर्व चकल्या आपल्याला किमान एक दिवस तरी छान कडकडीत उन्हामध्ये वाळू द्यायच्या आहेत.
छान गच्चीवरती कडकडीत असं ऊन पडलं होतं आणि या उन्हामध्ये मी या चकल्या एक दिवस तरी वाळून घेतल्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी वाळवण्याची गरजही लागली नाही, कारण आमच्याकडे ऊन खूप जास्त पडतं, गच्ची खूप तापली जाते आणि दोन्ही ह्या उष्णतेने अगदी चकल्या एका दिवसामध्ये कडकडीत अशा वाळतात. दुसऱ्या दिवशी जर चकल्या थोड्याशा आपल्याला ओलसर वाटल्या तर परत एकदा याला दोन ते तीन तासाचं ऊन द्यायचं आहे. नंतर चकल्यांचा कलर तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि खूप मस्त असा या चकल्यांना कलर येतो. हवाबंद डब्यामध्ये आपण या चकल्या स्टोअर करून अगदी वर्षभर आरामात ठेवू शकतो. मस्त आणि कुरकुरीत अशा या लागतात. चला तर मग काही चकल्या तळून पाहूयात. या ठिकाणी मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं आहे आणि एक एक करून आपण चकल्या या ज्या आहेत त्या तळून घेत आहोत. चकल्या तळण्यासाठी खूप जास्त तेलाची आवश्यकताही नसते. जर आपल्याला एक एक जरी चकली तळून घ्यायचं म्हटलं तरीही अगदी सहज आपण चकली ही जी आहे ती तळून घेऊ शकतो. अशी ही मस्त खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली ही चकली तयार होते. एक्स्ट्राचं याचं जे तेल आहे ते काढून घ्यायचं आहे आणि चकली जी आहे ती आता खाण्यासाठी तयार आहे. बाकीच्या चकल्या आपण स्टोअर करून ठेवलेल्याच आहेत. याप्रमाणे चकलीचा फायनल लुक आपल्याला दिसतो. हा जरी उपवासाचा पदार्थ असला तरीही आमच्याकडे हा पदार्थ एनी टाईम कधीही अगदी आवडीने खाल्ला जातो. वाळवणाचा हा खमंग आणि साधा सिंपल पण वर्षभर टिकणारा पदार्थ नक्की याप्रमाणे ट्राय करून पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या वाळवणाच्या रेसिपीमध्ये.